तर मित्रांनो बघा काय चाललंय पूनमचं. मोसंबी संत्री संत्री सोला लागली आहे बघा. बाहेर बारीक बारीक पाऊस चालू आहे बघा. संत्री मला सोलून द्यायला लागले. आता झालो बघा आम्ही आटपाडीला, आटपाडीला जाऊन आजीला घेऊन आत्ता झालोय जस्ट. काय मग, बरं आहे का?
बरं आहे.
बरं आहे का? खा की तू पिणार ते.
मी जेवण केलं.
गोळ्या खाल्ल्या का?
सुट्ट करून देऊ मी?
हं?
सुट्ट करू का?
हां. पोटभर जेवण केलं ना? हो.
हो.
अर्ध खा घेतलं तू.
नको. खावा तुमचं.
पाऊस चालू झालाय बारीक बारीक बाहेर. काय बघते ग?
माळव्याची पिशवी कुठे ठेवली बघते.
आता वाटतंय नाही बरं?
होय, बरं वाटतंय मला आता.
आहे ना आता?
पाऊस यायला लागला मोठा.
हं?
ये बघा जरा मका जळायला.
पाऊस ते काय तर लागलंय मग आता येते कसं करते काय माहित.
आता लय दिवसात तर एवढं पण टिपकं पडलं.
हं?
8 दिवसात पडलाच नाही पाऊस कसलाच.
हम्म.
पोग्यात बी पाणी गेलं नाही मग कुठं. चांगला धो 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 आला पाहिजे.
धो धो धो.
म्हणजे मका निघते तोड्यावर.
हम्म.
बाजरीला बी कणस भरायला लागलं दाणा पावसाने. तर मित्रांनो, मी बरी आहे बघा. तुमचं सगळ्यांची काळजी बघून भारी वाटलं. आणि मेन म्हणजे मी मोबाईल पण घेत नव्हती. चांगलं 2-4 दिवस मी मोबाईलच घेतला नाही दवाखान्यात आल्यावर.
अजूनपर्यंत पिन दिला मोबाईलच दिला नाही कसलाच.
फोनवर बोलायला सुद्धा नाही जास्त. माझ्या भावानं गाडी घेतली तर तेवढंच 2 शब्द बोलली, अभिनंदन म्हणली. बोलायला नाही आणि काय नाही बघा. आज जरा बोलायला लागले जास्त, म्हणलं काय एवढी काय सिरियस आहे म्हणलं मी, म्हणून आज जरा बोलायला लागले मी. मला बोलूच देत नव्हतं पोरासनी बी, दिदीला गुडीला अनुला ओरडायला लागले असं करू नको तसं करू नको, अजिबात बोलत देत नव्हतं. आणि किचनमध्ये तर मला 2 दिवस कसलंच येऊ दिलं नाही त्याने. कालपासून जरा जरा यायला लागले.
पण स्वच्छता ठेवली आहे ना म्या?
ठेवलं तर माळवं कसलंच नव्हतं, मग ह्यांना माळवं आणूया म्हणलं, मग माळवं घेऊन आलो मगाशी बघा.
शाळा सुटल्या, दिदी ही आली घरी, एका तासात जाऊन लगेच आली मागं घेऊन गाडीवर. त्यामुळं मी झोपली. म्हणजे ह्यांनी करते ते सगळं दिसत होतं, मी येत होती करायला, स्वयंपाक बी करायला आली का जा निघ निघ बाहेर म्हणून मला बाहेर काढायचं आणि कडी लावून टाकायचं.
रेस्ट म्हणजे रेस्टच ग, रेस्ट भेटली पाहिजे ना.
तरी बी म्हणत होतं 15 दिवस काहीच बोलायचं नाही, व्हिडिओ करायचा नाही, काय नाही असं म्हणत होतं. म्हणलं काय एवढं काय दुःख नाही लोकांना, म्हणजे सगळ्यांना जे आपल्यावर प्रेम करतंय मनापासून त्यांना म्हणजे वाईट वाटतं की व्हिडिओमध्ये दिसत नाही म्हणजे खरंच लय सिरियस आहे ते.
हम्म.
तर सिरियस बिरियस काय नाही बघा, एवढंच की डोकं माझं एवढं भयंकर दुखत होतं ना की बोलायला नको.
त्या डोक्यासाठी तुला सगळं विश्रांती दिली मी.
डोकं म्हणजे लय अति डोकं दुखत होतं.
मग आम्ही विश्रांती देईना, मग कोण देईल तुला विश्रांती?
विचारातनं बी विश्रांती, मोबाईलपासनं विश्रांती.
आणि मुळात मोबाईल कम्प्लिटली आज तागायत मोबाईल बंद. अजून पण मोबाईल नाही. आत्ता मी कॅमेरा धरला एवढाच, पण तिचा मोबाईल बिबाईल सगळं स्विच ऑन स्विच ऑफ करून टाकलेलं आहे.
काय करायचं, जाऊ दे आता. हाय आता तब्येत बरी माझी, आता काय टेन्शन घेण्याचं कारण नाही. चष्मा आताच काढला होता, जेवण करताना स्वयंपाक करताना म्हणलं अंदाज काय दिसायचं आहे मला, म्हणलं आता दिसतंय इथलं, म्हणजे मला नंबर पण जवळचा नाही लागला, लांबचं बघताना ना असं ब्लर होतं या, म्हणजे अंधुक अंधुक दिसतंय, असं स्पष्ट काय दिसत नाही. आणि असं कॅमेऱ्याकडे जरी उन्हाचं किंवा उन्हात असं बाहेर आपण जर जास्त गेलो असं डोळ्यात पाणी येत होतं माझ्या, त्यामुळं ते नंबर बी आणला बघा, चष्मा बी, आणि दवाखान्यात ट्रीटमेंट बी चालू आहे. 15 दिवसाच्या गोळ्या चालू आहेत, त्या 4 सकाळ संध्याकाळी 4 गोळ्या खायच्या त्या. आणि त्यामुळं घरातून तर बाहेर मी जातच नाही कसली, तेवढंच धुणं बिणं धुवून टाकते कालच्यान आता.
जायच बिन नाही.
आणि नंतर ना काय म्हणायचं होतं मला, हां 15 दिवसाच्या गोळ्या खाल्ल्यानंतर महिनाभर एक गोळी कंप्लीट ठेवायची, मग कोर्स आपला कंप्लीट झाला आणि क्लिअर कट झाली बघा मी. मला तर आताच वाटतंय माझी मी क्लिअर कट आहे, पण ह्यांनी म्हणतात ते लय हवेत उड नको म्हणते ते, तू जरा बरं वाटायला लागलं का लगे बरं आहे म्हणते, पण आहे तीच मागचा दिवस मोहर येते ते.
मग काय.
त्यामुळे गोळ्या खाल्ल्याच पाहिजेत, एक गोळी चुकवली नाही का औषध चुकवलं नाही का काय नाही बघा. मी नाहीतर पहिलं पहिलं ना दीदीच्या जन्माच्या अगोदर मी गोळ्या आल्या,
आपल्या जीवाची काळजी आपणच घ्यायची असते.
गोळ्या ही दीदी ज्यावेळेस दीदी पोटात होती त्यावेळेस मला गोळ्या दिलत्या ना ट्रीटमेंटच्या, तर गोळ्या खाल्ल्या खाल्ल्या म्हणायची खिडकीतनं बाहेर, आमचं जुनं घर होतं खिडकीतनं बाहेर फेकायचे. डिलिव्हरी झाल्यावर पण आता भात द्यायच्या आणि बाहेर चुलीवर स्वयंपाक चालू असायचा आणि मी घरात बसून खायचे, आणि बाहेर खिडकीतनं बाहेर भात टाकून द्यायचे.
आता सांगायला लागली आहे बघा हे.
म्हणजे माझं जेवण जात नव्हतं, माझ्या खाण्यासाठी लय जबरदस्ती आत्या होत्या ना तेव्हा पण आत्याने लय जबरदस्ती करत होत्या, अजून बी नवरा बी करतोय.
आणि आपली यूट्यूब फॅमिली पण माया करते, सगळ्या प्रेमळ आहे. आणि मी पण कधी कोणाला एका शब्दानं दुखवत नाही. यूट्यूब फॅमिलीला पण कोण आपल्या घरी आलं, बोलणं चालणं खाणं पिणं मी सगळ्यांचं बघत असते. आपला भले जीव किरकोळ का असेना पण धावपळ करते. मला जेवढी माणसं येतील घरी तेवढं बरं वाटतं. आणि ज्यावेळेस माणसं जातील ना त्यावेळेस सॅड पण म्हणजे नर्वस पण वाटतं आणि पुन्हा हातपाय पण कळते तर माझं असं होतं की. तरी पण मला बरं का आता असं आपल्या जे वारंवार येते ती म्हणजे आपले यूट्यूब फॅमिली कोण ह्यांचे मित्र आपल्या जवळचे असं यूट्यूब फ्रेंड असं, तर ती कोण बी ताई कसं पूजा ताई त्यामध्ये प्रियंका ताई आलत्या, तर असं आलं ना म्हणजे ती मला मदत करू लागते त्या, म्हणजे तर पहिल्यापेक्षा असं माझ्या जवळ एक बोलणं हे असतं. आणि फॅन जरी कोण आलं ना तरी मला मदत करू लागते, पण मलाच नको वाटतं. पहिल्यांदा कधी नव्हते आपल्या घरी आले ते कसं आपण सांगायचं असं वाटतं, पण तरी बी एखादं हातातनं काम हिसकावून घेतच माझ्या, तुम्ही दुसरं करा मी करते असं म्हणते ती. तर आपला स्वभाव प्रेमळ आहे हो, तोंड गोड तर सगळं गोड आहे. असं ते आता हाय तब्येत बरी, कुणी काळजी करू नका. ह्यांनी सांगत होतं की लई कमेंट यायला लागल्या त्या. मी त्या दिवशी देव पुसताना ह्यांनी कालच देव पुसताना मला दाखवलं व्हिडिओमध्ये, सगळी म्हणते ती पूनम ताईला दाखवा तरी आम्हाला, झोपलेली का असं पण दाखवा आम्हाला, फोन करून करून पण तीच म्हणायला लागली.
आज तर लय फोन येतो दिवसभर.
हां, आणि आपला मसाला ना म्हणजे मी दवाखान्यात जायच्या आधीच बघा मी दोनदा तीनदा एक मसाला करून ठेवला होता ऑर्डरी आणि पाठवून तेवढा मसाला शिल्लक होता आपल्याकडे.
अजून 25 किलो आहे.
अजून पण आहे मसाला शिल्लक. जरी ऑर्डरी करायच्या असल्या तर तुम्ही करा, कारण त्या दवदवीनंच माझं दुखणं जास्त वाढलं आहे. तर असं ते आता इथून मोहरं काय करा, तुम्ही ऑर्डर टाकली ना तुम्हाला द्यायला लेट होईल, कारण मला एकदम समजा ऑर्डर आली ना झेपत नाही त्या. मग मी आज जेवढा मला कंट्रोल होतं तेवढाच बनवेल, उद्या मला केवढा कंट्रोल होतं तेवढाच मी मसाला बनवेल. पण तुम्हाला हळू भेटेल पण क्वालिटीचं भेटेल. जर कोणाला मसाला पाहिजे असला तरी पण तुम्ही ऑर्डर करू शकता. सध्या किती आहे म्हणला तुम्ही मसाला आता?
25 किलो आहे, त्यातलं 4 किलो बुकिंग आहे, म्हणजे 21 किलो आहे अजून.
आहे का? तरी पण तुम्ही ऑर्डर करा, तुमची ऑर्डर घेऊन आम्ही पुढची तयारी म्हणजे आज कांदा चिरून नीटनेटकं करून ठेवायचं, एक दिवशी भाजून कुटून आण कुटायचं तर ह्यांची कुटतात. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.